प्रयत्न करतात. त्याला कारण आतले काय काय झालं, परंपरेचा दृष्टांत आमचे सगळे जुने कीर्तनकार सांगतात. काय झालं, गावाच्या पाठीमाग उकरड्यावरती दोन गाढवांची भेट झाली. कुणाची कुणाची? मी गाढवाबद्दल बोलतो, तुम्ही अजिबात घाबरू नका, मन मोकळेपणाने उत्तर द्या. हा हा दोन गाढवांची भेट झाली कुठं? गावाच्या पाठीमाग. हा बरोबर बरोबर, उकरड्यावरती तिथं दोन गाढवांची भेट झाली. आता मला उत्तर द्या, गावाच्या पाठीमाग उकरड्यावरती जर का दोन गाढवं भेटली, लय परमार्थाची चर्चा करते ना आणि परमार्थाची चर्चा करतात तर मग त्यांना गाढव कसं म्हणावा? आणि जर का गावाच्या पाठीमागे भेटून जर का परमार्थाची चर्चा न करता संसाराची चर्चा करायला लागली, संसाराची चर्चा करायला लागली, क्षमा मागून वाक्य बोलतो, त्यांना दोन पायाची गाढवच म्हणावा. हा, जी माणसं परमार्थाची चर्चा न करता संसाराची चर्चा करतात आणि चर्चेमध्ये दोन्ही गाढव एकामेकाला म्हणतात तुझं बरं आहे का? आणि ते ते म्हणलं माझं बरं आहे, तुझं तुझं बरं आहे. त्यातलं एक म्हणला खरं सांगू का, आपल्या दोघांचं जीवन लहानपणी बरं होतं. ते म्हणला काय झालं? म्हणलं लय मजा होती लहानपणी, लय मजा. आणि एक वाक्य बोलतो बरं का, माणसाच्या जीवनातला खरा आनंद आहे ना तो फक्त लहानपणीच आहे बरं का. हा हा एकदा बालपण गेलं, बालपण गेलं आणि तारुण्य आलं की माणसाला वाटतं की सुख आहे. हा सगळं तिथून पुढचं बालपणातला आनंद. तशी ती दोन्ही गाढवं चर्चा करू लागली. लहानपणी चांगलं झालं, त्यातलं एक म्हणला अरे बरं होतं म्हणला, पण काय झालं म्हणला, मोठं झालं, मी गेलो कुंभाराच्या घरी आणि तू गेला डोंबाऱ्याच्या खेळात. पण त्यातलं जे कुंभाराच्या घरी गेलो ते म्हणला खरं सांगू का, आमचा मालक आहे ना दिवसभर काम देतो, खायला देतो, पण तुझं काय रे म्हणला, आज ह्या गावात, उद्या त्या गावात, परवा दिवशी त्या गावात म्हणला, आणि काय मालक खायला देतो का? ते मला खरं सांगू का, दररोज आम्हाला एका गावाचा प्रवास करायला लागतो, आमचा मालक आम्हाला खायला काहीच देत नाही. आणि मग मला खायला काय देत नाही, चल म्हणला माझ्या घरी कुंभाराच्या घरी. ते मला खरं सांगू का, नका नका खायला जाय ना, पण मला डोंबऱ्याचा खेळ सोडू वाटत नाही. ह्याने विचारलं का सोडू वाटत नाही? ते म्हणला कारण आहे. काय म्हणला का, आमचा खेळ चालू झाला ना, आमच्या डोंबऱ्याच्या मालकाला एक पोरगी म्हणला, आणि तिला अशी दुरीवरती ती उभा करतो आणि खाली उभा राहतो आणि तिला सांगतो, हे बघ दुरीवरून खाली पाय घसरून देऊ नको, जोपर्यंत दुरीवरून सरळ चलती तोपर्यंतच आपला खऱ्या अर्थाने डोंबऱ्याचा खेळ आहे. पाय घसरून जर का खाली पडले तर आपला खेळ संपला, म्हणून सरळ चल, सरळ चल, पाय घसरून देऊ नको, सरळ चल. आणि आमचा मालकानं खाली डपड घुमावतो तिला सांगतो सरळ चल, सरळ चल, आणि चुकून जर का मध्ये तुझा पाय घसरला आणि दुरीवरून जर का तू खाली पडली तर तुझं लग्न ह्या गाढवाबरोबरच लावीन. कोण म्हणतोय? डोंबऱ्याचा मालक म्हणतोय, पाय घसरला आणि खाली जर का पडली दुरीवरून तर तुझं लग्न ह्या. आता ह्या गाढवाला कुठं माहिती, अरे ती काय दूर येऊन खाली घसरणार नाही, पाय पडणार, पण तरी स्वतः त्या गाढवाला वाटते कधीतरी हिचा पाय घसरून खाली पडेन आणि माझ्या गाळ्यात. मी गाढवाचं नाही सांगितलं, हा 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 हे गाढवाचं नाही. काय झाले आपल्या जीवनामध्ये ते झाले. मी मी मोगम बोलणार नाही. चला आमच्या नाथा जगद्गुरु तुकोबारायांकडं. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा बिना पावला, माया विष्टीला जीव माझा, जीव माझा, जीव माझा, जीव जीव माझा. आहा. नाटाच्या अभंगामध्ये आमचे तुकोबाराय म्हणतात की त्याचं कारण आहे सर्व सुखाची आशा. ही आतली आशा माणसाला माहिती, संसाराच्या पेटीत किती प्रयत्न करून द्या मला सुख नाही मिळणार, पण आशा त्याला प्रवृत्त करते, चल रे आज नाही मिळलं उद्या. आणि आमच्या तरुण पिढीचं आयुष्य तर ह्याच्यातच चाललेलं आहे. आता जरा थोडं परखड बोलू का? आमच्या तरुण पिढीचं आयुष्य ह्याच्यात चाललंय. ह्या वर्षी नाही जमलं,
अगले साल.
अ, पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी नाही जमलं, त्याला वाटतं त्याच्या पुढच्या वर्षी. अ, ही आशा माणसाला आतली प्रवृत्त करते, माणसाला गप बसून देत नाही. आणि माणसं संसाराच्या पेटीत प्रयत्न करतात, पण वाक्य.